Shree Vyankatesh stotra. Shri गणेशाय नमः. श्री व्यंकटाशाय नमः. ओम नमो जी हेरंब, सकळादी तू प्रारंभा, आठवूनी तुझी स्वरूप शोभा, वंदन भावे करीत असे. नमन माझे हंसवाहिनी, वाग्द्वर दे विलासिनी, ग्रंथ वदावया निरूपणी, भावार्थ खानी जया माझी. नमन माझे गुरुवर्या, प्रकाश रूपा तू स्वामिया, स्फूर्ती द्यावी ग्रंथ वदावया, जेने श्रोतया सुख वाटे. नमन माझे संत सज्जना आणि योगिया मुनिजना, सकळ श्रोतया साधूजना, नमन माझे साष्टांगी. ग्रंथ ऐका प्रार्थना शतक, महादोषांशी दाहक, तोषोनिया वैकुंठ नायक, मनोरत्न पूरकला. जय जयाजी व्यंकटरमणा, दयासागरा परिपूर्णा, परम ज्योती प्रकाश गहना, करीतो प्रार्थना श्रवण कीजे. जननी परी त्वा पाळिले, पितया परी त्वा सांभाळिले, सकळ संकटापासून रक्षिले, पूर्ण दिदले प्रेम सुख. हे अलौकिक जरी मानावे, तरी जग हे सुजिले आगवे, जनक जननी पण स्वभावे, सहज आले अंगाशी. दीननाथा प्रेमासाठी, भक्त रक्षिले संकटी, प्रेम दिदले अपूर्व गोष्टी, भजनासाठी भक्तांच्या आता परिसावी विज्ञापना, कृपाळुवा लक्ष्मी रमणा, मज घालोनी गर्भाधाना, अलौकिक रचना दाखविली. तुझ न जाणता झालो कष्टी, आता दृढ तुझे पायी घातली मिठी, कृपाळुवा जगजेठी, अपराध पोटी घाली माझे. माझी या अपराधांच्या राशी, भेदूनी गेल्या गगनाशी, दयावंता ऋषिकेशी, आपुल्या ब्रिदाशी सत्य करी. पुत्राचे सहस्र अपराध, माता काय मानी तयाचा खेद, तेवी तू कृपाळू गोविंद, माय बाप मज लागी. उदंडा माझी काळे गोरे, काय निवडावे निवडणारे, कुचलिया वृक्षांची फळे, मधुर कोठोनी असतील. हराटी लागी मृदुता, कोठोनी असेल कृपावंता, पाषणाशी गुलमकता, कैशिया परी फुटतील. आपाद मस्तकावरी अन्यायी, परी तुझे पदरी पडलो पाती, आता रक्षण नाना उपायी, करणे तुझ उचित. समर्थांचे घरीचे स्वान, त्याशी सर्वही देती मान, तैसा तुझा मनवितो दिन, हा अपमान कवनांचा. लक्ष्मी तुझे पायांतळी, आम्ही भिक्षेशी घालून झोळी, येणे तुझी ब्रिदावळी, कैसे राहील गोविंदा. कुबेरा तुझा भांडारी, आम्हा फिरविशी दारोदारी, यात पुरुषार्थ मुरारी, काय तुझला पयाला.
द्रौपदीशी वस्त्रे आणता देत होताशी भाग्यवंता, आम्हा लागी कृपणता कोठोनी आणली गोविंदा. मावेची करुणी द्रौपदी सती, अन्ने पुरविती मध्यरात्री, ऋषीश्वरांच्या बैसल्या पंक्ती तृप्त केल्या क्षण मात्रे. अन्नासाठी दाही दिशा आम्हा फिरविशी जगदिशा, कृपाळुवा परमपुरुषा करुणा कैशी तुझ नये. अंगीकारी या शिरोमणी तुझ प्रार्थितो मधुर वचनी, अंगीकार केली या जनी मज हातीचे न सोडावे. समुद्रे अंगीकारिता वडनावळ, तेने अंतरी होतसे विहवळ, ऐसे असुनी सर्व काळ अंतरी साठविला तयाने. कुर्मे पृथ्वीचा घेतला भार, तेने सोडिला नाही बडीवार, एवढा ब्रह्मांड गोळ धोर त्याचा अंगीकार पै केला. शंकरे धरिले आहाळा, तेने निर्ण निळवर्ण झाला, परी त्यागिले नाही गोपाळा भक्त वत्सला गोविंदा. माझ्या अपराधांच्या परी वर्णिता शिनली वैखरी, दृष्टपतित दुराचारी अधमाहुनी अधम. विषयासक्त मंदमंती आळशी, कृपया वे कृ व्यसनी मलिन मानसी, सदा सर्व काळ सज्जनांशी द्रोह करी सर्वदा. वचनोक्ती नाही मधुर, अत्यंत जनाशी निष्ठुर, सकळ पामरा माझी पामर, व्यर्थ बडिवार जगी वाजे. काम क्रोध मज मत्सर, हे शरीर त्यांचे बिडार, काम कल्पनेशी धार दृढ येथे केला असे. अठरा भार वनस्पतींची लेखणी, समुद्र भरला मनी करुणी, माझे अवगुण लिहिता धरणी, तरी लिहिले न जाती. ऐसा पतित मी खरा, परी तू पतित पावन क्षारधरा, तुवा अंगीकार केलिया गदाधरा, कोण दोष गुण गणिल. नीच रतली रायाशी, तिसी कोण म्हणेल दाशी, लोह लागता परिसासी, पूर्वा स्थिती मग कैची. गावीचे होते लेंड ओहोळ, गंगेशी मिळता गंगाजळ, काग विष्ठेचे झाले पिंपळ, तयाशी निंद्य कोण म्हणे. तसा कुंजिता मी अमंगळ, परितया तुझा मनवितो केवळ, कन्या देऊनी कुळ मग काय विचारावे. जाणत असता अपराधी नर, तरी का केला अंगीकार, अंगीकारावरी अव्हेर समर्थन केला पाहिजे. धाव पावरे गोविंदा, हाती घेऊन या गदा, करी कमा माझ्या कर्माचा चेंदा, सच्चिदानंदा श्रीहरी, तुझ्या नामाची अपरिमित शक्ती, तेथे माझी पापे किती. कृपाळुवा लक्ष्मीपती, बरवे चित्ती विचारी. तुझे नाम पतित पावन, तुझे नाम कलिमामदहन, तुझे नाम भवतारण, संकट नाशन नाम तुझे. आता प्रार्थना एक कमळापती, तुझे नामी राहे माझी मती, हेची मागतो पुरता पुरती, परमज्योती व्यंकटेशा.
तू अनंत तुझी अनंत नामे, तया माझी अति सुगमे, ती मी अल्पमती प्रेमे स्मरुणी प्रार्थना करीत असे. श्री व्यंकटेशा वासुदेवा पद्मनाभा गहना परंपरा पद्मनाभा अनंता केशवा संकर्षणा श्रीधर माधवा नारायण आदिमते पद्मनाभा दामोदरा प्रकाश गहना परतपरा आदि अनादि विश्वंभरा जगद्वारा जगदीशा कृष्ण विष्णू ऋषिकेशा अनिरुद्धा पुरुषोत्तम परेशा नृसिंह वामन भाग्यवेशा बौद्ध कलंकी निजमूर्ती अनाथ रक्षका आदि पुरुषा पूर्ण ब्रह्म सनातन निर्दोषा सकळ मंगळ मंगाळ देशा सज्जन जीवना सुखमुते गुणातीता गुणज्ञा निज बोधरूपा निमग्ना शुद्ध सात्विका सुज्ञा गुण प्राज्ञा परमेश्वरा श्री निधी श्री वत्सलांछन धरा भयक्रोध कल्पनाशया गिरिधरा दृढ दैत्य सहकारा वीर सुख करा तू एक निखिल निरंजन निर्विकारा विवेक खानी वैरागरा मधु दैत्य सहाकरा असुरमर्दना उग्रमूर्ते शंख चक्र गदाधरा गरुड वाहना भक्तिप्रिय करा गोपी मनरंजन सुख करा अखंडित स्वभावे नाना नाटक सूत्रधारी जगद्व्यापका जगद्धर्या कृपा समुद्रा करुणालया मुनिजन ध्येया मळमूर्ती शेष नयना सार्वभौमा वैकुंठवासिया निरुपमा भक्त कैवारी गुणधामा पाव आम्हा ये समयी. ऐसी प्रार्थना करुणी देवी दास अंतरी आठविला श्री व्यंकटेश स्मरता हृदयी प्रकटला आयुष्य त्या सुखाशी पार नाही. हृदयी आविर्भवती मूर्ती त्या सुखाची अलौकिक स्थिती आपुले आपण श्रीपती वाचे हाती वदविषे ते स्वरूप अत्यंत सुंदर श्रोती श्रवण कीजे सादर सावळी तन सुकुमारा कुंकुमाकार पाद्य पद्ये सुरेख सरळ अंगोळिका नखे जैसे चंद्ररेखा गोटी व सुनीळ अपूर्व देखा इंद्र निळचीचे परी चरणी वाळे घागरिया बाकी वरत्या गुजरिया सरळ सुंदर पॉटरिया कर्दळी स्तंभ चिंचे परी गुडघे माडिया जानुस्थळ कटी तटी किंकणी विशाळ खालते विश्वोत्पत्ती स्थळ वरी झळाळे सोनकळा कटीवर ते नाभिस्थान जे धोनी ब्रह्म झाला उत्पन्न उदरी तिवरी शोभे गहन त्रैलोक्य संपूर्ण जया माझी वक्षस्थळे शोभे पदक पाहुणी चंद्रमा अधोमुख वैजयंती करी लखलख विद्युत चिंचे परी हृदयी श्री वत्सलांछन भूषण मिरवी श्री भगवान तयावर ते कंठस्थान जयासी मुनिजन अवलोकिती. उभय बाहुदंड सरळ नखे चंद्रा परिस तेजाळ शोभती दोन्ही कर कमळ रातो प्लानचे परी मनगटी विराजती कंकणे बाहुवटी बाहुभूषणे कंठी लेयशी आभरण सूर्य किरणे उगवली. कंठावरुते मुखमळ हनुवटी अत्यंत सुनीळ मुख चंद्रमा अति निर्मळ भक्त स्नेहाळ गोविंदा. दोन्ही अधरान माझी दंतपंक्ती जीवा जैसी लावण्य ज्योती अधुरामृत प्राप्तीची गती ते सुख जाणे लक्ष्मी. सरळ सुंदर नासिक जे दे पवनाशी झाले सुख गंडस्थळीचे तेज अधिक लखलखित दोन्ही भागी. त्रिभुवनीचे तेज एकवटले बरवेपण शिगेशी आले दोन्ही पाय ताणाने धरिले तेज नेत्रे श्रीहरीचे. व्यंकटा भूकटरिया सुनिळा कर्णदयाची अभिनव तिळा कुंडलाच्या फाकती कळा तो सुख सोहळा अलौकिक. भाळ विशाल सुरेख वरती शोभे कस्तुरी टिळक केश कुरळ अलौकिक मस्तकावरी शोभती मस्तकी मुकुट आणि किरीटी शोभावती झेळमिळ्यांची दाटी त्यावरी मयूर पिच्छांची वेटी. ऐसा जगजेटी देखिला ऐसा तू देवाधिदेव गुणातीत वासुदेव माझी या भक्तिस्तव सगुण रूप झालाशी. आता करू तुझी पूजा जग जीवना अयोध्यक्षा आर्ष भावार्थ हा माझा तुझ अर्पण केला असे. करुणी पंचामृत स्नान शुद्ध दोदक वरी घालून तुझ करू मंगल स्नान पुरुष सुक्ते करुनिया. वस्त्रे आणि यज्ञोपवीत तुझ लागी करू प्रित्यर्थ गंधाक्षता पुष्पे बहुत तुझ लागी समर्पते. धूप दीप नैवेद्य फल तांबूल दक्षिणा शुद्ध वस्त्रे भूषणे गोमेद पद्मरागादी करुण. भक्त वत्सला गोविंदा ही पूजा अंगीकाराची परमानंदा नमस्कारुणी पादरविंदा मग प्रदक्षिणा आरंभिली. ऐसा षोडोपचारे भगवंत यथाविधी पूजिला हृदयात मग प्रार्थना आरंभिली बहुत वर प्रसाद मागवया. जय जयाजी श्रुतिशास्त्र आगमा जय जयाजी गुणातीत परब्रह्मा जयाजी हृदयवासी आरामा जगद्वारा जगद्गुरु. जय जयाजी पंकजाक्षा जय जयाजी कमळाधीशा जय जयाजी पूर्ण परेशा अव्यक्त व्यक्ता सुखमूर्ते. जय जयाजी भक्त रक्षका जय जयाजी वैकुंठ नायका जय जयाजी जगपालका भक्तासी सखा तू एक. जय जयाजी निरंजना जय जयाजी परतपगहना.
जय जयाजी शून्यातील निर्गुणा परिसावी विज्ञापना. एक माझी मज लागी देई ऐसा वर जेणे घडेल परोपकार हेच मागणे साचार वारंवार प्रार्थसे. हा ग्रंथ जो पठन करी त्याशी दुःख नसावे संसारी पठन मात्रे चराचरी विजय करी जगाते. लग्नार्थीयांचे व्हावे लग्न धनार्थियाचे व्हावे धन पुत्रार्थियाचे मनोरथ पूर्ण पुत्र देऊनी करावे. पुत्र विजयी आणि पीडित शतायुष्य भाग्यवंत पितृसेवेशी अत्यंत रत जायचे चित्त सर्व काळ. उदार आणि सर्वज्ञ पुत्र देई भक्त लागून वृद्धिष्ठांची पौडा हरण तत्काळ किजे गोविंदा. क्षय अस्मार कुष्ठारिद रोग ग्रंथ पठणे सरावा भोग योगाभ्यासाचे योग पठन मात्रे साधावा. दरिद्री व्हावा भाग्यवंत शत्रूचा व्हावा निष्पात सभा व्हावी वश्व समस्त ग्रंथ पठणे करुनिया. विद्यार्थ्याशी विद्या व्हावी यदि शस्त्रे न लागावी पठणे जगात कीर्ती व्हावी साधू संत म्हणूनिया. अंती व्हावे मोक्ष साधन ऐसे प्रार्थनेशी दिजे मन एवढे मागती वरदान कृपानिधे गोविंदा. प्रसन्न झाला व्यंकटरमण देवी दासासी दिले वरदान ग्रंथाक्षरी माझे वचन यथार्थ जाण निश्चयशी. ग्रंथ धरुणी विश्वास पठन करील रात्रंदिवस त्या लागी मी जगदीश क्षण एक न विसवे. इच्छा धरून करील पठन त्याचे सांगतो मी प्रमाण सर्व कामनेशी साधन पठन एक मंडळ. पुत्रार्थीयाने तीन मास धनार्थीयाने एक दिवस एकवीस दिवस कन्यार्थ्याने श्वास ग्रंथ आदरे वाचावा. क्षय अस्मार कुष्ठादी रोग इत्यादी साधने प्रयोग त्यासी एक मंडळ सांग पठणे करुणी कार्यसिद्धी हे वाक्य माझे नेमस्त ऐसे बोलता श्री भगवंत. साच न मानी जयाचे चित्त त्यासी अदपत सत्य होय. विश्वास धरील ग्रंथ पठणी त्याशी कृपा करील चक्रपाणी वर दिदला कृपा धरुणी अनुभवा कळो येईल. गजेंद्रची या आकांताशी कैसा पावला ऋषिकेशी प्रल्हादाची या भावार्थाशी स्तंभातुनी प्रगटिला. वज्रासाठी गोविंदा गोवर्धन परमानंदा उचलून या स्वानंद कंदा सुखे केले तये वेळी. वच्छे परी भक्ताशी मोहे पाणावे धेनू जैसी मातेच्या स्नेह तुलनेशी त्याच परी घडलेसे. ऐसा तू दा माझा दातार भक्तांशी घालशी कृपेची सागर हा तयाचा निर्धार अनाथ नाथ नाम तुझे.
श्री चैतन्य कृपा अलौकिक, संतोषुनी वैकुंठ नायक, वर दिदला अलौकिक, जेने सुख सकळांशी. हा ग्रंथ लिहिता गोविंद, या वचनी न धरावा भेद, हृदयी वसे परमानंद, अनुभव सिद्ध सकळांशी. या ग्रंथाचे इतिहास भावे बोलिता विष्णुदास, आणि न लागती सायास, पठन मात्रे कार्य सिद्धी. पार्वतीस उपदेशी कैलास नायक, पूर्णानंद प्रेमसुख, त्याचा पार न जाणती ब्रह्मादिक, मुनी सुरवर विस्मित. प्रत्यक्ष प्रगटेल वनमाळी, त्रैलोक्य भजत त्रिकाळी, ध्याती योग आणि चंद्रमोळी, शेषाद्री पर्वती उभा असे. देवीदास विनवी श्रोतया चतुरा, प्रार्थना शतक पठन करा, जावया मोक्षचिया मंदिरा, काही न लागती सायास. एकाग्र चित्ते एकांती, अनुष्ठान किजे मध्यरात्री, बैसोने या स्वस्थ चित्ती, प्रत्यक्ष मूर्ती प्रगटेल. तेथे देह भावाशी नुरे ठाव, अवघा चतुर्भुज देव, त्याचे चरण ठेवूनी भाव, वरद प्रसाद मागावा. इति श्री देवीदास विरचित श्री व्यंकटेश स्तोत्र संपूर्णम. श्री व्यंकटेशार्पणमस्तु.